साईडला पूर्ण देवी असते, ह्या साईडला असतं मंदिर. मला मंदिर दाखवतो पहिल्यांदा. आणि डॅडी वगैरे जे आहेत ना ते इकडे ह्या साईडला राहतात. कारण का मी गेल्या वर्षी जेव्हा आलो तर मला इकडच्या ग्रामस्थांनी सांगितलं होतं. हे बघा, हे मंदिर खूप मस्त आहे बघा. तुम्हाला मंदिर दाखवतो, खूप सुंदर मंदिर आहे. बघू शकता किती मस्त मंदिर आहे. दादा, हा गा- गाई वगैरे आहेत काय? आहे ना गाई? हां, इकडे असतात गाई. हे बघा, तुम्हाला पहिल्यांदा गाई दाखवतो.
लोकांबद्दल हे आणि लोक म्हणतात तसे नाहीत.
हां, आणि तुम्ही आता मगाशी एक वाक्य बोलला, ते जरा परत बोला ते.
हो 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 इथे येणारे जे भक्त आहेत त्या भक्तांना जी काही मागणी करतात त्या मागणीची पूर्तता पुढील वर्षापर्यंत पूर्ण होते.
हम्म. हां हां होते ना?
तेव्हा तरी एवढे भक्त येतात आणि अलोट गर्दी होते.
हां. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे भायखळा परिसरामध्ये आणि मुंबईमध्ये सगळ्यात फेमस देवी म्हणून ओळखली जाणारी भायखळाची म्हणजे दगडी चाळची आई माऊली, ती पाहायला चाललो आहे. माझ्याबरोबर आता देवी बघण्यासाठी माझा मुलगा पण आला आज, त्याला घेऊन आलो मी खास त्याला देवी दाखवण्यासाठी. आणि इकडची ही एकदम प्रसिद्ध देवी आहे आणि ह्यांचं डेकोरेशन खूप सुंदर असतं. तर तुम्हाला देखील ह्या देवीचं दर्शन करायला यायचं असेल तर वेस्टर्न लाईनचं महालक्ष्मी स्टेशन एकदम जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. आणि दुसरं स्टेशन आहे भायखळा. भायखळावरून पण तुम्ही वॉकेबल डिस्टन्समधून येऊ शकता. तर तुम्हाला मी आतमध्ये जातो आणि सर्व गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करतो. तिकडे मंदिर पण सुंदर आहे, सर्व गोष्टी भरपूर भरपूर आहेत गोष्टी, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमध्ये. मित्र, इकडे बघू शकता बाहेर एकदम शंकराची अशी मोठी मूर्ती लावली आणि अशा पद्धतीने प्रॉपर डेकोरेशन आहे. हे तुमचा बाहेरचा डिस्प्ले दाखवतोय, अशा पद्धतीने आहे. आज पहिला दिवस आहे. हे बघा, अशा पद्धतीने आहे. खूप मस्त असतं यांचं, सॉलिड असतं यांचं. थोडं आपण आतमध्ये जाऊया. मस्त की खाली बघा लाल कार कार्पेट आहे. ह्या साईडला आपली देवी असते, इकडे ह्या साईडला बसते आणि ह्या साईडला असतं मंदिर. पहिले तुम्हाला मंदिर दाखवतो, नंतर तुम्हाला देवी दाखवतो. ह्या साईडला पूर्ण देवी असते, ह्या साईडला असतं मंदिर. तुम्हाला मंदिर दाखवतो पहिल्यांदा. आणि डॅडी वगैरे जे आहेत ना ते इकडे ह्या साईडला राहतात. कारण का मी गेल्या वर्षी जेव्हा आलो तर मला इकडच्या ग्रामस्थांनी सांगितलं होतं. हे बघा, हे मंदिर खूप मस्त आहे बघा. तुम्हाला मंदिर दाखवतो, खूप सुंदर मंदिर आहे. बघू शकता किती मस्त मंदिर आहे. आतून पण दाखवतो. आणि गेल्या वर्षी जेव्हा आलो होतो ना तिकडे गाई वगैरे होत्या आतमध्ये. बघूया यावेळा यावेळा आहे त्या, बघूया आपण. प्रॉपर चप्पल वगैरे काढूया. लक्ष चप्पल काढ आणि चला तुझ्या. हे बघा किती मस्त सुंदर मंदिर आहे. हे सगळं बाहेरचं हे आहे आणि इथे नंदी आहे छोटासा. अशा म्हणजे दादा, हा गा- गाई वगैरे आहेत काय? आहे ना गाई? हां, इकडे असतात गाई. हे बघा, तुम्हाला पहिल्यांदा गाई दाखवतो. हे बघा, हे बघा कशी आहे. हे बघा अशी आहे इकडे. ते भारी वाटतं एकदम.
तुम्हाला दक्ष दोन आहेत तिकडे गाय. इथे गणपती बाप्पा आहे इकडे. तिकडे थोडी साफसफाईचं काम चालू आहे बघा. आणखी इकडे गाय इकडे बघा, हे बघा केळीवरी खाते बघू शकता अशा पद्धतीने. हा आता गणपती बाप्पा इकडे. ही छोटी म हे आहे मंदिर, त्याच्या बाजूला आणखीन एक मंदिर आहे. इथे आहे आपलं ह हनुमान हनुमंताचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर बोलू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने हे एकदम चांदी कलरमध्ये दिसतंय. आपण थोडं आतमध्ये जाऊया आणि इथे बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने हे पिंड आहे अशी आतमध्ये. तर मित्रांनो हे असं प्रॉपर मंदिर आहे. तुम्हाला आतमधला गाभारा पण दाखवला. आणि बघा अशा पद्धतीने सुंदर मंदिर आहे. आणि ह्या साईडला हे डॅडी बोलतो ना, ह्या साईडला राहतात इकडे, ह्या साईडला. आता आपण जाऊया, हे मंदिर तुम्हाला दाखवलं. पाऊस भरपूर आहे मित्रांनो. आपण तुम्हाला दाखवतो देवी दाखवतो तुम्हाला. दक्ष भिजला का रे? भिजलास? दक्ष माझ्यावर आलाय. चला आता आपण तुम्हाला डेकोरेशन दाखवतो आणि देवी पण दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण पूर्ण रेड कार कार्पेट टाकले. ह्या साईडला पण बघा सगळं डेकोरेशन चालू आहे, सगळं अशा पद्धतीने आहे डेकोरेशन. इथे मस्त गरबा वगैरे पण होतो, तो कुठं होतो ते पण तुम्हाला दाखवतो. मस्त सुंदर सुंदर असतं यांचं, भारी असतं. यावेळेला समथिंग डिफरंट आहे. तर मी जर जस्ट आतमध्ये आलो ना, यावर्षी ना यांचं डेकोरेशन खूप समथिंग डिफरंट आहे. हे बघू शकता. हे बघा बाजूला बघा किती मस्त यांनी डेकोरेशन केलं आहे, खूप सुंदर असतं, भारी बनवतात ते लोक. हे एका साईड दाखवतोय, हे बघा बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टीवरती काम केलं आहे यांनी. हे बघा अशा पद्धतीने पिलर वगैरे, हे सगळं साईडचं डेकोरेशन आहे अशा पद्धतीने. हे बघा असं बघू शकता, एकदम प्रॉपर यांचं डेकोरेशन आहे इकडे. आता मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो, ते त्या साईड दाखवलं. हा आता मधला पॅसेज आहे अशा पद्धतीने आहे इकडे. आणि इथे ना हे ही आपली देवी आहे इकडे. तुम्हाला वरचं पण तुम्हाला दाखवतो किती मस्त बघा आहे, खूप सुंदर बनवलं. आणि ह्या साईडला पण आहे. इकडे आतमध्ये दोन मंदिर आहेत. हे आणखी एक मंदिर आहे, त्याच्याबद्दल पण मी आत आपण आतमध्ये जाऊया, त्याचं पण दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया आपण. दुसरी गोष्ट मित्रांनो बघा, हे बघा ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता, ह्या साईडला पूर्ण असं हे त्यांचं प्रॉपर डेकोरेशन असतं. तुम्हाला देवी पण दाखवतो. आणि जो गरबा जो बोलतो ना तो मला इकडे इकडे भरतो बघा, ह्या साईडला गरबा भरतो. ही पूर्ण सगळी दगडी चाळ आहे, तो दगडी चाळ पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा अशा पद्धतीने आहे, एक किंवा दोन माळ्याची आहे इकडे. हा खालचा पण एकदम खूप जुनी आहे, प्रॉपर एकदम दगडामधून बनवली ना तशी आहे बघा, खूप मोठे आहे. आणि इथे मध्ये गरबा असतो इकडे. अशा पद्धतीने इकडे सगळी चाळ असते वगैरे, इकडे सगळी चाळ आहे अशा पद्धतीने आहे बघा. हे वरती आहे असं पूर्ण आहे आणि इकडे गरबा असतो मित्रांनो. आता आपण जाऊया परत एकदा आपल्या मखरामध्ये जाऊया, मखर किंवा डेकोरेशनमध्ये जाऊया. हे बघा अशा पद्धतीने आहे इकडे. रात्री खूप मस्त इकडे असतं. तुम्हाला आता देवी दाखवतो. हे इथे दक्षाचा बसून ठेवलाय. <laughs> आणि हे आपले आहे, ही देवी आहे. आणि हे सगळे ना जे दागिने वगैरे एकदम ओरिजिनल असतात, हे बघा, बघू शकता.
तुम्हाला मी जर दुसऱ्या अँगलनी दाखवतोय बघा, यांचं बघा किती मस्त डेकोरेशन आहे, बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असतं यांचं, भारी असते. आणि ॲक्च्युली हे आहेत ना, हे पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलायचा प्रयत्न करूया. लास्टच्या लास्टच्या व्हिडिओमध्ये आणि गेल्या वर्षीच्या पण, गेल्या किंवा दोन वर्षाच्या व्हिडिओमध्ये पण हे होते आपल्या व्हिडिओमध्ये, त्यांच्याकडून आपण थोडी इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे आपले आहे अ, दगडी चाळची आई माऊली आणि हे आहेत आपले भटजी काका, बरोबर की नाही? अ, तुम्ही किती वर्ष सेवा करता इकडे?
इथे माझ माझ्याकडून म्हणजे ही जे देवीचा उत्सव आहे हा उत्सव कमीत कमी बेचाळीस वर्ष तरी झाले.
हम्म. बेचाळीस वर्ष झालं आहे.
हो, बेचाळीस वर्ष.
आणि आपलं हे किती किती वर्ष किती वर्षापासून आहे ही आपली देवी आहे इकडे?
त्याच्या अगोदर म्हणजे गेल्या वर्षी मला वाटते पन्नास वर्ष पूर्ण झाली होती.
पन्नास. आणि मी ऐकलं की मुंबईमध्ये म्हणजे सगळ्यात फेमस देवी म्हणून हो आणि नवसाला पावणारी आई माऊली आहे, हे खरं आहे का हो?
हो हो हो. इथे येणारे जे भक्त आहेत त्या भक्तांना जी काही मागणी करतात त्या मागणीची पूर्तता पुढील वर्षापर्यंत पूर्ण होते.
हम्म. हां हां होते ना?
तेव्हा तरी एवढे भक्त येतात आणि अलोट गर्दी होते आणि देवी त्यांना आशीर्वाद देते आणि त्या आशीर्वादाच्या बळावरती त्यांचं इच्छा आकांक्षा पूर्ण होतात.
हां. हम्म. काका, तुम्ही आणखी एक नोटीस केलं काय? म्हणजे मी स्वतः नोटीस केलं आहे, म्हणजे बाई दरवर्षी येतो मी इकडे, पण बघा ना या वेळेला ना बघा दरवी दरवेळा ऊन असतं, ऊन पहिल्या दिवशी. बघा माझ्या मागच्या पण व्हिडिओ चाळून जर बघितलं तुम्ही, पण या वेळेला पाऊस आहे. आज या वेळेचं वातावरण समते डिफरंट आहे. काय बोलू शकता तुम्ही? काय काहीतरी आहे, काहीतरी वेगळंच वाटतं.
पाऊस येणं हे शुभसंकेत आहे.
हां.
आता यावर्षी शक्य एकोणीसशे सत्तेचाळीस जे अश्विन शुद्ध प्रतिपदीला जे देवी आलेले ते देवीचं वाहन देखील हत्ती आहे, म्हणजे संत आहे.
अच्छा.
आणि पाऊस पडला हे शुभसंकेत आहे, ती गंगाच आहे ना, ती कदाचित देवीच्या दर्शनासाठी पण पाऊस येत असेल.
तुझ्या डॅडीबद्दल जरा काहीतरी सांगा ना, दोन मिनिट दोन.
डॅडी हे आम्ही कित्येक वर्ष त्यांच्यासाठी मागणी करतायत देवीकडे की कारागृहामध्ये खूप वर्ष आहेत आणि आमच्यासाठी, आमच्या कंपाऊंडासाठी किंवा आमच्या ह्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी समजा ते आदरणीय, गुणवंत आणि सक्षम आहेत.
हां. बरोबर बरोबर.
त्यांच्याकडे जे खरोखरच म्हणजे की अडचण आहे, काही अडीअडचणी आहेत त्यांचा, त्यांच्याकडे जातात ते पूर्ण होतात. काय वेळेला ते मदत करतात.
बरोबर.
आत्ताच्या वेळेला ज्याच्याकडे शंभर रुपयाची गरज आहे तर तिथे जाऊन ते त्यांना त्यांच्या वेळ त्यांचे घालवते, म्हणजे त्यांच्या त्यांना आर्थिक मदत होते. प्रत्येक काही गोष्टीचा त्यांना त्यांचा काही अडथळा आहे तो दूर होतो.
हम्म.
आणि ह्या कंपाऊंडासाठी तरी ते आदरणीय आणि गुणवंत आहेत. आणि आम्ही ज्याप्रमाणे देवीला मागणी करत केली की कारागृहामधून ते लवकरात लवकर कायमस्वरूपी बाहेर येऊ देत आणि बाहेर येऊन त्यांच्या कुटुंबासमवेत त्यांच्याकडून सेवा करून घेण्याचं भाग्य डॅडी आणि त्यांच्या कुटुंबांना सतत लाभावं. डॅडी ह्या दोन अक्षरामध्ये खूप मोठं सामर्थ्य देवीने त्यांना दिलेलं आहे. काय त्याच्यामुळे देवीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या बरोबर आहे, कळलं का?
बरोबर बरोबर.
आणि आज या कंपाऊंडातली माणसं एवढी आनंदात आहेत की डॅडी कायमस्वरूपी या ठिकाणी आलेत आणि उत्सवाला मोठा आनंद लुटण्याचं भाग्य त्यांना लाभत आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो बघा, हे मंदिर आतमध्ये तुम्हाला दाखवतो. इकडे ना गणपती बाप्पाची मूर्ती आहे, इथे पूर्ण मार्बलमध्ये बनवलं आहे. इथे बघा गणेश मुंजोबा मारुती मंदिर, हे हे जागेवाल्यांचं नाव असतं ते मुंजोबा मुंजोबा देवांची आहे ती. आणि इकडे आहे हे मारुतीचे. अशा पद्धतीने आहे हे मंदिर, बरोबर अपोजिट साईडला आहे. खूप सुंदर मंदिर आहे, बघू शकता, भारी वाटतं एकदम. आता मला इकडले काही ग्रामस्थ, तुम्ही किती इथे जाता तुम्ही दगडी चाळमध्ये?
नाही, मी आता दुसरीकडे शिफ्ट झालो मी, कारण जागा कमी पडते.
हां हां. पण ग्रामस्थ तुम्ही इकडचेच आहेत.
हा, पूर्वी जन्म वगैरे इथलाच आहे.
काय काय सांगू शकता जरा दगडी चाळबद्दल
आता आता मी काय बोलू शकतो?
काहीतरी? म्हणजे आता तर यावर्षी तर आता डॅ- डॅडी पण आले, सगळ्यात खुशीचं वातावरण आहे की नाही? पण तुमच्या चेहऱ्यावर सगळ्यांच्या दिसलं.
हा, आहे खुशी एकदम.
मी त्यांची पण आता इंटरव्ह्यू घेतली, पुजारी आहेत ना त्यांची, ते तर ते पण खूप सगळे म्हणजे हॅपी हॅपी लोक आहेत. पण काय सांगू शकता एक एका मिनिटामध्ये, एकामध्ये बोलायचं असेल डॅडीबद्दल जसं?
नाही, म्हणजे आज आम्हाला म्हणजे पुष्कळ म्हणजे भरपूर आनंद आहे. आज नवरात्र डॅडी आहेत ना, तर आम्हाला भरपूर आनंद आहे.
हां. आणि म्हणजे जसं लोक बोलतात बाहेर तसं नाही आहे, म्हणजे ते खूप म्हणजे खालच्या लोकांपासून सगळ्यांना.
नाही ना, त्यांना लोकांबद्दल हे आणि लोक म्हणतात तसे नाहीत लोक.
हां. आणि तुम्ही आता मगाशी एक वाक्य बोलला ते जरा बरं बोला, ते शंभू महाराजांचं ते.
जय शंभूनाथ.
हां, त्यांचं ते वरदान आहे त्यांना बोला ना, वरदान ना.
हा, शंकर बाप्पाचं वरदान आहे.
हां, मी एकदा लास्ट टाइमला मी एका काकांबरोबर होतो, ते बोलायचे की इकडून अशा दगडी बिगडी यायच्या, दगडी टाकायचे. दगडीचं नाव कसं पडलं होतं?
पूर्वीपासून आहे, पूर्वी जुनंच नाव आहे. आता पूर्वीपासून जुनं नाव आहे, म्हणजे आमच्या जन्माच्या पूर्वीपासून आहे.
अच्छा अच्छा, जन्मापासून. आणि हे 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 मंदिर पण जुनंच आहे का एकदम?
जुनं जुनं जुनं, फक्त छोटं होतं, नंतर हे मोठं केलं.
जुनं आहे, मोठं आहे ना? हां हां.
हां, मम्मी पण आहे तिथे उभ्या, मम्मी उभ्या आहे त्या त्या शेजारी.
पण हां कुठे? हां हां, त्यांना हां त्या त्या होत्या मागाशी मंदिरामध्ये त्या पूजा करत ना, त्या बघितलं मी त्यांना. हां, तिकडे पण आहेत बघा अरुण गवळी गवळींच्या वाईफ, त्या मम्मी म्हणून बोलतात ना, त्या आहेत तिथे. इकडं समोर बघू शकता, त्या आहेत तिथे. तुम्ही आता इथे बघू शकता मित्रांनो, आता इथे ऑलरेडी त्या त्या मम्मी आहे तिकडे, त्यांची पण इंटरव्ह्यू चालू आहे, ते बघू शकता. लोकमत म्हणून आले आहेत, त्यांचे चालू आहे तिकडे. आणि अशा पद्धतीने हे यांचं डेकोरेशन आहे, खूप सुंदर आहे. आणि यावेळेचं ना वातावरण एकदम भारी आहे, एक नंबर आहे.
हे बघा, तुम्हाला असं बाहेर ना ओटीचं सामान वगैरे मिळून जातं वगैरे, अशा पद्धतीने ओटी वगैरे गुगल पे फोनपेचा ऑप्शन आहे. ताई कशी आहे ओटी, कशी आहे? शंभर रुपयाला तुम्हाला असं मिळून जाईल. नारळ वगैरे सगळं मिळतं ना असं. हा, मगाशी पाऊस होता तेव्हा तुम्ही नव्हता लावलात ना? हां, टेबल खाली होता मगाशी. बघा आता अशा पद्धतीने आहे इकडे सगळे ओट्या वगैरे मिळतात तसं. आणि सगळे हे सगळं ऑप्शन आहे ना, हे सगळं हे सगळं मिळतं ना आपल्याकडे अशा पद्धतीने. आणि अशा आपल्या ताई आहे तिकडे. ताई thank you. तर मित्रांनो आपण आलो होतो भायखळा दगडी चाळमध्ये आणि मी तुम्हाला माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं पॉसिबल तुम्हाला मी पूर्ण डेकोरेशन दाखवण्याचा प्रयत्न केला, देवी दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या ते मंदिर कशा पद्धतीने आहे थोडीफार इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न केला. जेवढं मला पॉसिबल होतं सर्व गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पण या इकडे, तुम्हाला जवळचं रेल्वे स्टेशन आहे महालक्ष्मी आणि भायखळावरून तुम्ही येऊ शकता. म्हणजे वेस्टर्न लाईनचं महालक्ष्मी आणि सेंट्रल लाईनचं भायखळा. भायखळावरून सगळं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. खूप सुंदर असं यांचं हे अरे अरेंजमेंट पण खूप चांगली असते आणि देवी पण एकदम सा मस्त असते. आणि खरोखर ही आई माऊली खूप नवसाला पावणार आहे. तुम्ही या इकडे व्हिजिट करा आणि बघा कसं आहे इकडे, खूप सुंदर सुंदर असतं. आणि यावेळेचा त्यांचा हॅपीनेस ना इकडं मंडळाचा किंवा इकडच्या राहणाऱ्या लोकांचा खूप मस्त आहे. म्हणजे ते सगळे लोक हॅपी हॅपी आहेत यावेळेला, खूप म्हणजे नेहमी असतात पण यावेळेला जास्तच हॅपी आहेत. तर नक्की या इकडे. आणि माझी जर तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशा आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.